वंचित नेते व शिवसेना आमदार नितीन देशमुख आज सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये आमने सामने आले. नेमका पोलीस स्टेशनमध्ये राडा कशावरून झाला, पाहूया विशेष रिपोर्ट.
लोकप्रतिनिधी आहेत ना ते धवसादार ठाण्यात PI समोर, कुलकर्णी साहेबांसमोर. अरे भांडणाचा नाही दादा, हा धवसा द्यायचं कारण नाही ना हे विषय.
द्या ना रिपोर्ट. रिपोर्ट काय देसान तुम्ही मला? नाही तर काही दिला चालते ना. अरे तुम्ही गवई भाऊ, तुम्ही काही रिपोर्ट दिला चालते. हो का? तुम्ही काही रिपोर्ट दिला चालते, काही फरक नाही पडत. अरे आमदाराचा नाही प्रश्न, मी सामान्य माणूस आहे, मला पोराला मारहाण होईल आहे.
असं बोलणं शोभत नाही का तुम्हाला? कसं बोलतोय
पोराला मारहाण होईल आहे.
आमदाराच्या मुद्द्यावर जर का पोलीस प्रशासन चुकलं तर आपण बी
शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांचे सुपुत्र पृथ्वी देशमुख यांच्यावर काही सराईत गुन्हेगारांनी अकोल्यात हल्ला केला. अकोला शहरातील सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन हद्दीतील ही घटना आहे. पृथ्वी देशमुख हा कपड्याच्या दुकानावर उभा असताना काही सराईत गुन्हेगारांनी त्याला अडवून त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यादरम्यान सराईत गुन्हेगारांकडून पृथ्वी देशमुखला बेदम मारहाण झाली आहे. आमदार नितीन देशमुख यांच्या मुलावर हल्ला झाल्याची माहिती मिळताच ठाकरे गटाचे शिवसैनिक मोठ्या संख्येने पोलीस ठाण्यात दाखल झाले आहेत. देशमुखांच्या मुलावर हल्ला करणारे सर्वजण कृषीनगर भागातील रहिवासी असल्याचे प्राथमिक माहिती आहे. यातील एकाला पोलिसांनी ताब्यात घेतला असून उर्वरित दोन आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. पृथ्वी देशमुख यांच्यावर हल्ला का केला याबाबत तपास सुरू आहे. तर शहरात गुन्हेगारी वाढली असून कायदा सुव्यवस्था असल्याचा आरोप नितीन देशमुख यांनी केला आहे. तर या विषयावरून वंचित नेते व आमदार यांच्यात पोलीस स्टेशनमध्येच शाब्दिक चकमक रंगल्याचे चित्र होते. दरम्यान पोलिसांनी मध्यस्थी केल्यानंतर हा वाद निवळला.
किंमत वाढली. आज माझ्या मुलासोबत प्रकार झाला तर त्याच्या संग सात आठ जणांनी अचानकपणे काही कारण नसताना, ठीक आहे, काही जुनी दुश्मनी आहे, शाळेतला वाद आहे, 11 वर्गातला मुलगा माझा, ते 40 वर्षाचे मुलं, 35 वर्षाचे, 40 वर्षाचे मुलं, माझा मुलगा 16 वर्षाचा, काही कारण नसताना त्याला मारहाण आणि एक जण चाकू घेऊन येऊ राहिला, एक जण फाळी डोक्यात टाकू राहिला, लाथाबुक्क्यांनी त्याला मारू राहिले. हा कोणता प्रकार आहे?
आज माझा मुलगा आहे. अनेक शहरातले असे मुलं, शाळेतले मुलं, ग्रामीण भागातले मारहाण खातात, ते पोलीस स्टेशनला सुद्धा येत नाही, काऊन की ते काउंटर रिपोर्ट देऊन त्या विद्यार्थ्यांना ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रयत्न करतात. अनेक ह्या शहरात ह्या जो एरिया आहे, ह्या दुकानदार मार्केटमध्ये हे लोक जे आज जे करणारी टोळी आहे, हे टोळी सक्रिय टोळी आहे. त्या दुकानात जातात, खंडण्या घेतात, वसुल्या मागतात, परंतु कोणता व्यापारी बिचारा पुढे रिपोर्ट द्यायला येत नाही. धाकापोटी यायला संरक्षण नाही. इथला या क्राईम वाढला, आम्ही वारंवार यांना सांगू राहिलो, परंतु कोणत्याही प्रकारचा क्राईमला आळा बसू नाही राहिला. निश्चितपणे ह्या शहरातल्या तरुण मुलांना जर संरक्षण मिळालं नाही तर शेवटी आम्हाला कायदा हाती घ्यायला लागेल आणि या क्राईम लोकांच्या सामना आम्हाला करावा लागेल. आम्ही अजूनही विनंती करतो पोलीस प्रशासनाला, तुम्ही ह्या क्राईम क्रिमिनल लोकांवर MPD दाखल करा, यांच्यावर तडीपारचे आदेश दाखल करा. राजकीय संशय कोणावर नाही माझा, ठीक आहे. राजकीय माझे विरोधक असतील त्या लोकांवर माझा निश्चित संशय नाही, कारण की राजकीय माणूस राजकीय पद्धतीने विरोध करते. हे क्रिमिनल लोक आहेत. हे क्रिमिनल लोक कोणत्या राजकारणातल्या लोकांचा यांना काही आजच्या तारखेत तरी सहारा नाही.